हा, मग आपल्याला हे जर आपण संतांचं ऐकलं नाही तर मग आपलं काय होते माहिती आहे का? ते पुराणी म्हणा, हे जर आपण ऐकलं नाही ना, हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल मग दुसरा येईल.
हो हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल.
टाळी हा, वा विजय महाराज, टाळी टाळी हा,
वा वा.
कमी पैशात पिंगळा देतो म्हणा. हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल मग दुसरा येईल,
हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल मग दुसरा येईल.
सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा काळ बांधून नेईल,
सरती शेवटी बा काळ बांधून नेईल, सरती शेवटी बा काळ बांधून नेईल.
एका जनार्दनी आमुची काय बजाईल,
एका जनार्दनी काय बजाईल,
एका जनार्दनी आमुची काय बजाईल,
एका जनार्दनी काय बजाईल.
पिंगळा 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 महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो
हो पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा.
खोटे तुमचे वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे तुमचे वर्तमान खोटे,
हा वर्तमान खोटे तुमचे वर्तमान खोटे.
लटकेन बोलू आम्ही वर्तमान खोटे,
लटकेन बोलू आम्ही वर्तमान खोटे,
लटकेन बोलू दादा वर्तमान खोटे,
लटकेन बोलू आम्ही वर्तमान खोटे.
अहम वाग्या अहम वाग्या अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरावारी, सावध होनी सावध होनी सावध होनी, ओ हो भजनी लागा देव करा कैवारी. वा वारी मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, वारी माझ्या मल्हारीची, माझ्या मल्हारी
वारी मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
करुणी उचित करुणी उचित प्रेम घाली हृदयात, दान मागायास आलो दान मागायास, दान मागायास आलो दान
हो दान मागायास आलो दान मागायास, दान मागायास आलो दान मागायास.
काळ्या राणी हो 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 काळ्या राणी तळपत होत तिच्या रूपाचं ऊन, काळ्या राणी तळपत होत तिच्या रूपाचं ऊन. अशीच देखणी होती एका सुभेदाराची सुन, अशीच देखणी होती एका मुसलमानाची सुन. त्या तरुणीला आई म्हणाला, त्या तरुणीला आई म्हणाला, राजा तो शिलवान, राजा तो शिलवान. हातवर छत्रपती शिवाजी महाराज की जय. हातवर हा. क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर गोब्राह्मण प्रतिपालक श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. काळ्या राणी तळपत होत तिच्या रूपाचं ऊन, अशीच देखणी होती एका मुसलमानाची सून. त्या तरुणीला आई म्हणाला ओ, त्या तरुणीला आई म्हणाला, राजा तो शिलवान, राजा तो शिलवान. आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान,
हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान.
पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा,
हो पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा,
पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई,
हो पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई
अवघा अवघा हो अवघा अवघा धांगड धिंगा गे, अवघा धांगड धिंगा गे, अवघा धांगड धिंगा गे, पिंगळा महाद्वारी
बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा
बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. तुमचा खालदेशी ताल कोणताही सांगू का? पिंगळा महाद्वारी बोली बोल तू देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोल तू देखा. असू दे, लय झाले, चार पाच पाकिट एकदाच झाले. हा, हे संतांचं आपण ऐकलं पाहिजे. हे जर ऐकलो नाही तर आपल्याला एक दिवस काळ येईल. म्हणून झालेली सेवा सर्व संत मायबापांच्या चरणावर दंडवत करतो. वेळेअभावी कीर्तन जरा तसे फोपरेकर फार हुशार आहेत, अर्धा अर्धा तासा आधीच कीर्तन सुरू करतात. जमलं पुरेपूर महाराज पिळून त्या रसवंतीमध्ये घालून काढायचं नाही का? असं सुंदर नियोजन. आदरणीय दासभाऊ असतील, आमचे शिवाजीभाऊ असतील, आदरणीय आमचे भीमभाऊ असतील, मिस्त्री असतील, मासुळे सर असतील, आदरणीय ज्यांनी माझं आज कीर्तन सौजन्य घेतलं ती श्री हरिभक्तपरायण संतोजी तुळशीरामजी बोरसे यांच्याही चरणावर दंडवत करतो. गावातील सर्व भजनी मंडळ, आमच्या संस्थेचे हे बालवारकरी आदरणीय दासभाऊंच्या नियोजनात ज्यांनी बाबांकडे जे गेलेत ते आमचे बापूजी हरिभक्तपरायण बापूजी, नावच बापूजी पडलं त्यांचं नाही का, म्हणजे महात्मा गांधीनंतर बापू हेच. हा, आम्ही बापू यांनाच म्हणतो बरं का. बापू फार, मी नेहमी येतो ते फार चेहरा प्रसन्न आहे त्या लेकराचा. बापूजी आहेत आमचे हरिभक्तपरायण पुढचे भाविक कीर्तनकार अक्षय महाराज आदरणीय आणि प्रखर हे सर्व पोरं होणार आहेत हरिभक्तपरायण नितीन महाराज नाही का, नितीनच ना, आदरणीय नितीन महाराज. ही महाराष्ट्रातली नंदुभाऊ लिहून ठेवा, यायचे नंबर आताच घेऊन ठेवा. पुढे हे महाराष्ट्र नाही, विनोदाची गोष्ट नाही, बा बाबांच्या संस्थेतली कीर्तनाची फडी पुढे आणखीन यायची राहिली. दोन तीनच तोफा आल्या. उद्याची तोफ ऐका तुम्ही, उद्याची तोफ अशी आहे की चांगल्या चांगल्यांना सांभाळणार नाही अशी तोफ आहे. हिंदुत्वावर प्रखर, हिंदुत्वावरचं प्रखर तुम्ही त्यांना बोलायला लावा, एकदम तात्विक कोणताही विषय काढा. आणि मी तर असं म्हणतो, उद्या येणारे माझे मित्र आहेत, माझा मित्र आहे आदरणीय किशोर महाराज खाडे, मी थोडा आडेतुरे बोलतो, माझे मित्र आहेत किशोर महाराज खाडे. मी तर असं म्हणतो, महाराज भाऊसाहेब महाराज ते माझ्यानंतर बाबाकडे आले दोन तीन वर्षानंतर. पण एक सांगू, वक्ते बाबानंतर वेळेवर जशास तसं उत्तर प्रमाणासहित भविष्यात कोण देईल तर त्यात आमच्या बाबाचे शिष्य किशोर महाराज काळे राहतील.
प्रखर कुठलाही प्रश्न, कोणीही डिबेटला बसवा, कोण्याही विषयावर धर्माच्या डिबेटला बोचवा, टीव्ही एपीजी एपीबी न्यूज बोलवा का टीव्ही नाईन बोलवा, कोणी बोलवा. कीर्तन सुंदर आहे उद्याचं, पाहुण्या रावण्यांना सांगा, हिंदुत्व ऐकणाऱ्या लोकांना बोलवा, चांगलं चिंतन ऐकणाऱ्या लोकांना बोलवा. उद्याचं कीर्तन फार प्रखर. म्हणून आमच्या संस्थेतल्या दोनच तोफा बाहेर निघाल्या, असे शंभर आहेत, अमोलसारखे शंभर आहेत. अमोल तरी आता जरा थोडं थोडं व्यवहारातलं बोलते, पण ते व्यवहारातलं बोलतही नाही. शंभर लेकरं आहेत असे. आणि येणाऱ्या चार वर्षामध्ये आदरणीय बावस्कर बाबांचं नाव या महाराष्ट्रात चिंतनीय दृष्टीने सगळी लोक कीर्तनाकडे पाहतील. बाबांचं ध्येयच आहे कीर्तनात विनोद, कीर्तनात बाष्कळपणा हा संपला पाहिजे आणि निव्वळ लोकांना पारमार्थिक संत वाङ्मयच कळालं पाहिजे, बाबांची इच्छा आहे. म्हणून पुनश्च एकदा सर्व आदरणीय विजयजी महाराज, भाऊसाहेब महाराज सगळ्यांच्या चरणावर दंडवत. आदरणीय हरिभक्तपरायण सगळी ज्येष्ठ श्रेष्ठ परिसरातली कीर्तनकार महाराज, प्रवचनकार मंडळी, हरिभक्तपरायण आदरणीय व्यासपीठाचार्य आदरणीय माणिक बाबा आहेत, बाबांच्याही चरणावर दंडवत करतो आणि झालेली सेवा तुमच्याच चरणावर पुनश्च एकदा त्रिवार भावाने अभिवादन करतो. मोठ्या प्रेमाने माझ्या ज्ञानोबारायांचं भजन करा. ज्ञानेश्वर माऊली
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
विठ्ठल जय जय.
जय जय विठ्ठल विठ्ठल जय बोली जय.
जय विठ्ठल जय.